नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440. रस्ते अपघात टाळण्यासाठी वावी पोलिसांकडून वाहनधारकांमध्ये जनजागृती केली गेली आहे. वाहनं चालवताना विशेषतः काळजी घ्यायला हवी. सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाण्याच्या वतीनं सातत्यानं वाढणाऱ्या अपघाताच्या घटना टाळण्यासाठी वाहन चालकांमध्ये सध्या जनजागृती करण्याचं काम सुरू आहे. वाहन चालकांनी गाडी चालवताना दुचाकीवर हेल्मेट वापरावं, तर चारचाकी गाडी चालवणाऱ्यांनी सीटबेल्टचा वापर करावा, असं आवाहन वावी पोलीस ठाण्याचे PSI Devidas लाड आणि नाशिकचे वकील शेख यांच्या टीमच्या वतीनं केलं गेलंय. नाशिक पुणे महामार्गावर नांदूर शिंगोटे या ठिकाणी चारचाकी वाहन चालकांमध्ये वाहतुकीच्या नियमांसंदर्भात जनजागृती करण्याचं अनोख्या पद्धतीनं सध्या काम सुरू आहे. या वाहन चालकांना पोलिसांकडून गुलाब पुष्प आणि पाणी बाटलीचं वाटप केलं जात आहे. तर पोलिसांच्या वतीनं सुरू असलेल्या जनजागृती मोहिमेचं वाहन चालकांनी कौतुक केलंय. Dattatray Gholap, C news Marathi, Nandur Shingote.
Seat belt लावलं म्हणून तुम्हाला पाणी हा? आणि कायमस्वरूपी फोटो निघालो साहेब उधर. चला, सीट बेल्ट लावत चला कायमस्वरूपी, तुम्ही पण लावत चला.
हो सर, चालेल.
हा.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.